नमस्कार, आज व्हिडिओ शूट करायचं खूप लेट लक्षात आलं. मिस्टरांचा टिफिन वगैरे करून दिला होता आणि थोडीशी जी कणिक उरली होती त्याची मी चपात्या करून घेत होती. इथं मिस्टरांचा टिफिन पण दिला होता आणि मुलं झोपली होती. मग म्हटलं की थोडासा व्हिडिओ शूट करूया. त्यांनी जाताना चपाती भाजी खाऊन गेले होते. जर घाई गडबड असेल तर ती चपाती भाजी थोडंसं खाऊन जातात. ब्रेकफास्ट वेगळा करावा असं काही ती अपेक्षा करत नाहीत. पण मुलांसाठी करावं लागतं, कारण मुलं सकाळी सकाळी चपाती भाजी खात नाहीत आणि टिफिनला पण शौर्यला न्यायला नको वाटतं. एका साईडला मी चपाती करत होती आणि दुसऱ्या साईडला इथं मी ढोकळा वाफवायला ठेवला होता. तर 15 ते 20 मिनटामध्ये छान वाफवला गेला होता ढोकळा. नंतर ओपन केलं, थोडंसं थंड होऊ दिलं आणि नॉर्मल थंड झालं की तो ढोकळ्याची प्लेट काढून घेतली आणि छान असं फुगलं असल्यामुळे चाकून अशा कडा सोडवताना असं एकदम इझिली निघालं ते. नंतर मग काढून घेतलं एका ताटामध्ये आणि त्याचे पीस केले. नंतर सगळे पीस वगैरे करून झाले की त्यामध्ये मला फोडणी घालायची होती. फोडणीमध्ये मी इथं जिरे मोहरी आणि मिरचीची अगदी साधी सिंपल फोडणी केली होती. तर हे ढोकळा बघा खूप छान असा फुगला होता, खूप छान झाला होता, एकदम स्पॉन्जी झाला होता. इनो असेल तर छान होतो, सोड्यानं इतका छान फुगत नाही आणि छान भिजलं पीठ की छान होतं. नंतर कधीतरी मी त्याचं बॅटर बनवायची रेसिपी शेअर करेन. तर ज्या तव्यामध्ये मी चपात्या केल्या त्याच तव्यामध्ये इथं तेलामध्ये जिरे मोहरी आणि मिरची कट करून टाकली होती. पण तव्याला खूप तेल राहिलं म्हणून मी डबल तो जो ढोकळ्याचे पीस आहेत ते तव्यावरती घातले, जेणेकरून ते तव्याचं तेल सगळं शोषलं जाईल आणि जिरे मोहरी पण त्याला राहिलं होतं. तर छान असं परतून घेतलं, खूप छान झाला होता ढोकळा, मुलांना पण खूप आवडला. नंतर मग मी हा ढोकळ्यावरती ना कोथिंबीरच कट करून टाकायची विसरली होती. तर कट केलेली कोथिंबीर होती, तर ती कोथिंबीर टाकली आणि परत एकदा फ्राय करून घेतलं, मिक्स करून घेतलं. तव्यामध्ये छान मिक्स होतं. तर हा होता आजचा ब्रेकफास्ट. तर मुलांनी ब्रेकफास्ट केला आणि ही भाजी मिस्टरांचा टिफिन भरून उरली होती ती. आणि शौर्यच्या स्कूलमध्ये आज येल्लो कलर डे होता म्हणून सकाळी येल्लो बनवला होता ढोकळा. पण नंतर मी मेसेज बघितला तेव्हा कळलं की टिफिन द्यायचं नाही, ओनली बॉटल द्यायची. संध्याकाळी मिस्टरांनी थोडंसं सामान घेऊन आले होते, त्यामध्ये हे स्वीट पण त्यांनी आणलं होतं आणि तो फरसाणाचा एक पॅकेट पण आणला होता. आणि नंतर मग थोडंसं त्यांनी किराणा सामान पण आणलं होतं, जे की आम्ही डीमार्टमधून आणत नाही, ते सामान थोडंसं त्यांनी आणलं होतं. जसं की गहू, तांदूळ, बाजरी आणि खोबरं पण आम्ही डीमार्टला नाही घेत, पण खोबरं होतं घरात संक्रांतीचं म्हणून खोबरं नाही घेतलं. तर मुलांना हे स्वीट वगैरे दिले काढून आणि नंतर मग ज्या पोत्यामध्ये आणलं होतं ना त्यांनी सामान, त्यांनी दुकानदाराने हे असंच दिलं होतं. तर त्यातलं हे मी बघत होती काय काय आणलं आहे त्यांनी, काय ते गहू 10 किलो आणलेला, बाजरी 10 किलो आणि तांदूळ पण त्यांनी 10 किलो आणला होता. 10 किलो तांदूळ जातो आम्हाला 2-3 महिने.
तर बाजरी आणि गहू, बाजरी पण इतकी लागत नाही, बाजरी 5 किलो लागते आणि गहू 10 किलो लागतो आम्हाला. नंतर मग हे जे आणलं होतं तर मला बघा, मी आई असून पण मला अशा गोष्टी लपवून <laughs> ठेवाव्या लागतात मुलांपासून. मुलांना सर्दी खोकला आहे ना सध्या म्हणून. आणि नंतर मग संध्याकाळी मी जेवण बनवलं आणि आम्ही हे जेवण केलं. असं होतं आमचं साधं सोपं जेवण. आवडल्यास लाईक करा. Bye bye.